ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर.
कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये पालकमंत्री नितेश राणे यांचा करिश्मा पाहायला मिळत आहे. कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये बघितलं तर वैभववाडी, देवगड आणि कणकवली हे तीन मतदार तालुके येतात आणि त्यामध्ये पहिली जी बिनविरोध निवड झालेली आहे ती आपण बघितली वैभववाडीमध्ये पंचायत समितीचे एक सदस्य आहे तो बिनविरोध निवड झाला होता. त्यानंतर बघितलं तर कलम आपले जाणवलीमध्ये एक पंचायत समिती सदस्य बिनविरोध झाला होता आणि भाजपचे ते उमेदवार निवडून आला होता. आणि त्याच्याचबरोबर आता जिल्हा परिषद कलमठ पंचायत समितीचे वरवडेचे सोनू सावंत हे देखील विजयी झाले होते, बिनविरोध निवड झाले होते. कारण विरोधी जे उमेदवार होते उद्धव ठाकरे असेल किंवा अन्य पक्षाचे आहेत त्यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतला होता, त्यामुळे बिनविरोध निवड झाली. त्यामुळे पालकमंत्री नितेश राणेंचा करिश्मा पाहायला मिळाला. आज जिल्हा परिषदच्या उमेदवारांनी उमेदवारी अर्ज मागे घेतला आहे. खारेपाटणच्या जे प्राची इसवलकर भाजपचे उमेदवार आहेत त्यांच्या विरोधात बसलेले भरलेले तळगावकर म्हणून जे उमेदवार होते उद्धव ठाकरे सेनेचे त्यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतलेला आहे. तसंच बघायला गेलं तर जाणवली मतदारसंघातून कांबळे यांनी उमेदवारी अर्ज भरला होता उद्धव ठाकरे सेनेकडून, त्यांनी देखील उमेदवारी अर्ज माघार घेतलेला आहे आणि त्यामुळे जाणवलीमध्ये जाधव यांचा विजय झालेला आहे, बिनविरोध निवड झालेली आहे. त्यामुळे दोन जिल्हा परिषद हे जे बिनविरोध झालेले आहे आणि देखील जे काही जिल्हा परिषद सदस्य आहेत त्यांची चाचपणी सुरू आहे, ते देखील बिनविरोध होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पालकमंत्री नितेश राणे यांचा करिश्मा या विधानसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळतो आहे. जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जर पाहिलं तर पालकमंत्री जिल्ह्यात पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भाजप आणि महायुतीचा विजय होण्यासाठी ठाण मांडून आहेत आणि प्रत्येक जे उमेदवार आहेत हे उमेदवार प्रत्येकजण आपापल्या परीने प्रयत्न करत आहेत, कशा पद्धतीने निवडणुकीमध्ये सामोरे हे देखील पाहणे करत. पण सध्या परिस्थिती पाहिली तर पालकमंत्री नितेश राणे नितेश राणे यांचा करिश्मा आता हा कणकवली मतदारसंघामध्ये दिसून येत आहे. उमेश बुचडे, Kokansad live, Kankavli.